अकोले येथील अगस्ती महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर बास्केटबॉल क्रीडा स्पर्धेसाठी तालुक्याची टीम निवडीसाठी क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर आणि तालुका क्रीडा अधिकारी अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय बास्केटबॉल स्पर्धेचे उद्घाटन संपन्न झाले. अकोले तालुक्यातील विविध शाळांच्या तालुकास्तरीय बास्केटबॉल स्पर्धा आज उत्साहात सुरू झाल्या. याचा शुभारंभ अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भास्करराव शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर रोटरी क्लब अकोलेचे अध्यक्ष सेवानिवृत्त प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, सेवानिवृत्त ज्येष्ठ क्रीडा शिक्षक शिवाजी चौधरी, पंच डॉक्टर जीत कुलकर्णी व ओम बानाईत, कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ जया पोखरकर बनकर, मुख्याध्यापक SK Kondar, तालुका क्रीडा प्रमुख किरण चौधरी, विनोद तारू, सौरभ पोखरकर, अनिकेत जाधव, सुनील शिंदे आदींसह Abhinav public school, perfect international school, Agasti Vidyalaya, Vasundhara academy, कन्या विद्या मंदिर अकोलेची मुले व मुली खेळाडू उपस्थित होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर भास्करराव शेळके यांनी अकोले तालुक्यात बास्केटबॉलचे खेळाडू असल्याबद्दल समाधान वाटले. आपण खिलाडू वृत्तीने खेळ खेळावा, आपल्यामधून अकोले तालुक्याची टीम निवडली जाणार आहे असे म्हणत त्यांनी सर्वांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ क्रीडा शिक्षक शिवाजी चौधरी यांनी स्वागत व प्रास्ताविक करताना तालुक्यातील बास्केटबॉल खेळाची पार्श्वभूमी सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिला. डॉक्टर जीत कुलकर्णी, ओम बानाईत, क्रीडा शिक्षक व मुले मुली खेळाडूंनी हा खेळ पुढे चालू ठेवला असे सांगितले. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
बास्केटबॉलचं मैदान कॉलेजच्या सुरुवातीचा काळ आणि या ठिकाणी क्रीडा शिक्षक म्हणून आमचे गुरु दिघे सर यांनी या बास्केटबॉलच्या मैदानाची या ठिकाणी सुरुवात केली, बास्केटबॉल सुरू केला. त्या काळामध्ये आम्ही विद्यार्थी, त्यांनी आम्हाला पुणे विद्यापीठापर्यंत खेळवलं. ते मैदान कालांतराने बंद पडलं आणि आता अलीकडच्या काळामध्ये हे मैदान पुन्हा सुरू झालेलं आहे. त्याला ऊर्जित अवस्था आणण्याचं काम या ठिकाणी ओम बाणाईत असेल, डॉक्टर कुलकर्णी असतील यांनी केलेलं आहे. आणि सकाळीच बरेच खेळाडू या ठिकाणी या खेळाचा खेळत आहेत. दुसरा एक अनुभवाचा भाग म्हणून सांगतो, ज्या काळामध्ये आमच्याही पिढी खेळत होती त्यावेळी प्राचार्य मोरे सर होते आणि मोरे सर आम्हाला काठी घेऊन मैदानावर वर्गात पाठवत होते, तरी आम्ही पुन्हा मैदानावर येत होतो. असा तो काळ होता.
बास्केटबॉल हा एक अमेरिकेसारख्या श्रीमंत देशाचा खेळ आहे, जगभर आणि ऑलिम्पिकमध्ये खेळला जातो. या खेळाचा अलीकडे प्रसार होत असताना आपल्या क्रीडा विभागाने हा तालुका पातळीवर घेण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून या आज तालुका स्तरीय बास्केटबॉलच्या स्पर्धा होत आहेत. अन्यथा यापूर्वी या स्पर्धा जिल्हा पातळीवर होत होत्या. आणि या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व खेळाडूंनी आपल्या चांगल्या खेळाचं, कारण हे खेळ जे आहे ते इंटरनॅशनल खेळ आहे, त्याला नियम आहे, त्याचे पंचतज्ञ आहेत, चांगल्या पद्धतीने खेळा. आपले जे काही खेळाडू आहेत ते खेळाडू चांगले पुढे आपल्या तालुक्याचं नाव कमावतील यासाठी आपण प्रयत्न करूया. या ठिकाणी मी सरांचं, व्यासपीठावरील सर्वांचं, सातपुते सर या ठिकाणी आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि
म्हटलं की पाऊस उघडा पाहिजे. काल परवा सरांनी पत्र दिलं आणि काल जे धोधो पाऊस आला होता, सकाळी माझे मित्र आले रेणुकादास आणि आबा, म्हटले सर पावसाचं कसं काय, सामन्यांचं कसं काय? म्हटलं पाऊस इतका चांगला पडून गेला की दुसऱ्या मिनिटाला पाणी वाहून गेलेलं आहे, त्याच्यामुळे ग्राउंड एकदम क्लीन आहे आणि खरोखर आज तशी परिस्थिती आहे. पण आपल्याला इतकं घाई करावी लागणार आहे सर आज, आणि आत्ताही सध्या एवढं उकडतंय, कधी पाऊस येईल सांगता येत नाही. तर त्यामुळं हे सामने अतिशय खेळीमेळीने करायचे आहेत, चांगला संघ निवडायचा आहे, तालुक्याचा संघ याच्यातून तयार करायचा आहे आणि इथल्याच आपल्या वसुंधराचे असतील, अगस्तीचे, अभिनवचे, हे सगळे मुलं मुली इथं आलेले आहेत. अगस्ती महाविद्यालयामध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चांगले खेळा, नावलौकिक मिळवा, आपल्या शाळेचं नावलौकिक मिळवा आणि लवकर लवकर पुढच्या वर्गात जात जात कॉलेजला येऊन ॲडमिशन घ्या. तुमचं परत एकदा स्वागत करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.